हॅलो.
हॅलो.
हां बोला.
तुम्हाला मेड सर्विसेस प्रोव्हाइड करता तुम्ही?
हो हो.
बरं. ट्वेंटी फोर आवर्ससाठी माझी मुलगी बेसिकली कर्नाटकामध्ये एका मे मेडिकल कॉलेजला आहे, एम डी करते.
हं, हं.
तर तिथे तिला बाहेर फ्लॅट बघून दोघीजणी मैत्रिणी राहणार आहे आणि तिच्यासोबत एक बाई पाहिजे होती मला.
हं, हं.
काय म्हणजे परमनंट तिथे कमीत कमी तीन वर्ष तरी राहील असं.
कर्नाटकमध्ये कोणतं गाव आहे?
बागलकोट.
काय बागलपूर?
हां, बागलकोट.
बागलकोट. आणि म्हणजे बाई तिकडे पाहिजे का पुण्यात पाहिजे? म्हणजे हो, पण तिकडे जाणार कशी बाई?
नाही नाही, तिकडे पाहिजे. म्हणजे इथून आम्ही सोडून त्यांना.
हा, म्हणजे पुण्यात देऊ, तुम्ही तिकडे सोडू शकता असं म्हणता का?
हो, तिला सोडू शकतो. हां, म्हणजे तिथं कसं दोघीजणी मुली राहतात, एक फ्लॅट आहे, दोघी मुली, तर दोघींना चोवीस तास काम असतं, ते फक्त जेवायला आणि थोडा वेळ झोपायला वगैरे तिथे येतात.
हो हो. हां हां. हां हां.
हां, त्यांचा स्वयंपाक करणं, बाकी घरची
ठीक आहे, तशी भेटेल, पण आणायची सोडायची पुण्यातूनच होईल सोय. मी म्हणजे तिकडे जाणार नाही कुठं.
हो हो, ते ते आम्ही आम्ही घेऊन जातो ना, काही प्रॉब्लेम.
हां हां, नाही तेच सांगतो मी, आम्ही पुण्यात सर्व्हिस देऊ, तुम्ही तिला घेऊन जावा तिकडं, काही नाही. आम्ही फक्त पुण्यातलं तुमचं काय घर असेल त्याच्याशी कॉप म्हणजे हे असेल.
हां हां. नाही, पुण्यामध्ये पण आहे माझे घर, पण मला इथं माझ्याकडे ब बरेच वर्षापासून बाई आहे, त्याचा काही प्रश्न नाही.
नाही, तुम्ही कुठं राहता?
निगडी प्राधिकरणात.
हां, मग ऑफिसच्या जवळच आहे, मी काळेवाडीत आहे.
हो का, बरोबर.
हो, ठीक आहे, मग तशी मी पाहतो, तुम्हाला सकाळी प्रोफाईल पाठवतो. तरी ब पगार वगैरे रेट तुम्हाला पाठवतो पाहून.
चालेल. तरी काय तुमचं किती आहे अपेक्षित काय, मला तेच नाही.
पुण्यामध्ये बावीस हजार चालू आहे.
अरे बापरे, एवढं आहे.
हम्म.
बागलकोटला किती घेईल मग तिथे?
नाही, ते तिकडं तेवढंच घेतील, फक्त आणायची न्यायची तुम्हाला सोय करायला लागेल.
हां, ते करू आम्ही, तो नाही काय प्रश्न.
बावीस हजारच घेणार ते पगार.
हो का?
हो, महिन्यात दोन सुट्ट्या.
तरी तरी ठीक आहे, मला स सुचवा तसं.
सुट
फक्त ट्वेंटी फोर आवर्स राहणार पाहिजे तिकडेच म्हणजे.
हो, बावीस हजार पगार घेते सर, फक्त म्हणजे दोन तीन महिन्यांनी एकदा ती सुट्ट्या घेऊन येईन इकडं.
हां. हां, ठीक आहे ना, ते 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 पण आणायचं काम करू आम्ही, तो नाही काय प्रॉब्लेम.
हा, मग तसंच करायला लागेल. बाकी मी सकाळी पाठवतो तुम्हाला प्रोफाईल वगैरे.
हो. चालेल, कळवा कळवा मला हा नंबर. मी डॉक्टर अनिल काळे माझं नाव आहे.
हो हो, ठीक आहे, नंबर सेव्ह आहे तुमचा, मी पाठवतो डिटेल तुम्हाला.
ओके ओके, ठीक आहे.
ठीक आहे सर.
चालेल चालेल.